मराठा आंदोलक तरुणावर दुःखाचा डोंगर. मुंबईत आरक्षणासाठी लढत असताना गावी संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. घरातले कर्ते पुरुष जरांगे पाटलांसोबत आंदोलनासाठी मुंबईत, इकडे गावाकडे भीषण अपघातात मात्र डकले कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू, पत्नीसह कुटुंबातील पाच जणांचा गेला बळी. घरातले कर्ते पुरुष हे मुंबईमध्ये जरांगे पाटलांसोबत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला गेलेले होते आणि इकडे गावाकडे मात्र त्यांच्या कुटुंबासोबत असं काही घडलं की संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. मराठा आंदोलक सोपान डकले यांच्या परिवारावर सध्या मोठ्या संकटाचा डोंगर कोसळलाय. मराठा आरक्षण आंदोलनासाठी मुंबईला गेलेले सोपान डकले हे गावी परत येण्याच्या तयारीत असतानाच त्यांच्या कुटुंबियावर मात्र काळाने घाला घातलाय. डोळ्यात पाणी आणणारी ही घटना नेमकी काय आहे हे आपण पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. शुक्रवारी पहाटे jalna जिल्ह्यातील टेंभुर्णी राजूर महामार्गावरील गाडेगव्हाण पाटीजवळ एक भीषण अपघात घडला होता. निर्मला डकले ज्यांना अर्धांगवायूचा त्रास होत होता, उपचारासाठी त्यांची आई पद्माबाई भांबिरे, दीर ज्ञानेश्वर डकले, भाऊ ज्ञानेश्वर भांबिरे आणि चुलत भाऊ आजीनाथ भांबिरे यांच्यासोबत कारने ते सुलतानपूरकडे जात होते. गाडी गाडेगव्हाण पाटीजवळ आली असतानाच अचानक दोन व्यक्ती हे मॉर्निंग वॉकसाठी रस्त्यावर आले. चालकाने त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र कारवरील नियंत्रण सुटल्यानं त्यांची कार थेट सत्तर फूट खोल विहिरीमध्ये कोसळली. या भीषण अपघातात कारमधील निर्मला डकले, पद्माबाई भांबिरे, ज्ञानेश्वर डकले तसेच ज्ञानेश्वर भांबिरे आणि आजीनाथ भांबिरे यांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातादरम्यान मॉर्निंग वॉक करणारे भगवान बनकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर jalna येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गावकऱ्यांनी मदतीसाठी धाव घेतलेली होती, मात्र विहीर खोल असल्यानं मदत कार्याला अडचणी येत होत्या. त्यामुळे पैठण येथील खासगी बचाव पथक बोलवण्यात आलं होतं. सात तासांच्या अथक प्रयत्नांनंतर पाचही मृतदेह बाहेर काढण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे सोपान डकले मुंबईहून तातडीने गावाकडे रवाना झाल्याची माहिती मिळते आहे.